आपल्याला ह्या विसाव्या शतकाच्या सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भामध्ये या अगोदर त्यांच्या चरित्राविषयी लोकांमध्ये अनेक गैरसमज होते. वा सी बेंद्रे यांनी chatrapati sambhaji महाराजांचं चरित्र अतिशय अभ्यासपूर्ण त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी सर्व समकालीन साधनांचा अभ्यास केला आणि त्यातून त्यांनी जे काही संभाजी महाराजांचं चरित्र साकार केलं आहे की जे पुराव्यावर आधारलेलं आहे. संभाजी महाराजांच्या चरित्रावर जे काही शिंतोडे उडवले गेले होते ते त्यांनी पुसून काढले. पुराव्याच्या आधारे त्यांनी आपली मतं मांडली आणि एक जे संभाजी महाराजांचं उदात्त दैदिप्यमान चरित्र जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच वा सी बेंद्र्यांना एक साक्षेपी चरित्रकार म्हणून जाणलं जातं.